आजची ऑफर, आजची ऑफर पूर्ण व्हिडिओ पहा, फक्त पूर्ण व्हिडिओ पहा. लांबून व्हिडिओ. तीन बाय सहा मध्ये रॅक, तीन बाय सहा मध्ये रॅक, बावीसशेची रॅक आजच्या दिवस अठराशे रुपये. तीन बाय सहा मध्ये अठराशे रुपये. तीन बाय सहा मध्ये आज दत्त जयंतीची ऑफर आहे फक्त. चार बाय सहा मध्ये अठराशे रुपये. वाशिम जिल्ह्यात चॅलेंज किंमत. चार बाय सहा मध्ये अठराशे रुपये आजच्या दिवस फक्त, आज जे येईल त्यांच्यासाठी. चार बाय सहा मध्ये अठराशे रुपये. चार बाय सहा मध्ये अठराशे रुपये. साडेतीन हजार वाले कपाट आजच्या दिवस पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये. दत्त जयंतीची ऑफर आहे. चार बाय पंचवीसशे रुपये फक्त, पंचवीसशे रुपये. कोणताही घ्या याच्यातलं पंचवीसशे रुपये. रॅकमध्ये तीन बाय सहा मध्ये अठराशे रुपये. तीन बाय सहा मध्ये सोळा पंधराशे रुपये. चार बाय सहा मध्ये अठराशे रुपये. पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ लाईक शेअर करून येणाऱ्याला अजून डिस्काउंट. एक हेडफोन फ्री, ब्लूटूथचा हेडफोन फ्री. फ्रीजची ऑफर, आजची ऑफर, दत्त जयंतीची फ्रीजची ऑफर. छोटं कोणताही फ्रीज घ्या, त्याच्यावर एक वॉटर प्युरिफाय फ्री. डबल डोअरमध्ये कोणताही घ्या दहा हजार रुपयात, त्याच्यावर एक वॉशिंग मशीन फ्री. डबल डोअरचे दाखवून दे, तेवढंच राहिलं ना. डबल डोअर दहा हजार रुपये, त्याच्यावर एक वॉशिंग मशीन फ्री. आणि सिंगल डोअर वर एक वॉटर प्युरिफाय फ्री आजची ऑफर. कोणतं वॉटर प्युरिफाय घ्या, एकदम चालू कंडिशन मध्ये. खुर्ची, दत्त जयंतीची ऑफर, खुर्ची पंधराशे रुपयात. कोणतीही खुर्ची व्हीलचेअरमध्ये घ्या पंधराशे रुपये. थोडा स्टॉक उरलेला आहे, थोड्या स्टॉकमध्ये पंधराशे रुपयात कोणतीही खुर्ची घ्या. फ्रीजवर फ्रीजवर कोणत्याही सिंगल डोअर फ्रीजवर एक water purify free. Original branded doctor Aqua Aquaguard डब्यांचा स्टो माल आहे. वॉटर प्युरिफाय कोणतंही घ्या फ्री. पाण्याचा ड्रम, पत्र पण आहेत, त्याच्यावर ऑफर नाही आहे. आजची ऑफर दत्त जयंतीची ऑफर आहे. लवकर या, लवकर न्या.
हे काय मग मला आता नाही पाठवा.
हां, तुम्ही दाखवा, सांग. ड्रमची ऑफर, हजार रुपयाचा ड्रम नऊशे रुपयात आजच्या दिवस. हजार रुपयाचा ड्रम नऊशे रुपये.
आता.